माझ्या लाईव्हमध्ये. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कृपया करून लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा आणि कमेंट्स करा. पिल्लू, एखादा मेसेज टाकू. हम्म. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. कृपया करून कमेंट करा. लाईक डन करा.
Vaishnavi, Vaishnavi, hi Vaishnavi ji, hi hi Vaishnavi दीदी, thank you Vaishnavi ताई. मिस्टर श्रीखर, श्रीखर हाय, श्रीखरजी हाय, वैष्णवी ताई हाय, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आप सभी का मेरे लाईव्ह में स्वागत है. लाईक डन करिए please. Google Google goggle goggle मला मेसेज कुठून दिसणार आहे तुम्हाला. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. लाइक डन करिए प्लीज. Thank you Vaishnavi दीदी, thank you. लई लई थे बेस्ट, क्या बोले समझ में नहीं आया. प्लीज लाईक डन करा, कमेंट. राधे राधे, जय श्री कृष्ण. राधे राधे, जय श्री कृष्ण. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. हर हर महादेव, जय श्री कृष्ण. राधे राधे, जय श्री कृष्ण. राधे राधे. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. राम, हॅलो हॅलो राम भाऊ, नमस्ते.
आपल्या सग तुम्हा सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कृपया लाईक डन करा. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में, कृपया करके लाइक डन करिए. धन्यवाद मेरे लाइव में आने के लिए. बाहेर बघते मी. काहीच दिसणार आहे. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. हम्म. संजय भाऊ धन्यवाद लाईक डन ताई साहेब. धन्यवाद सचिन संजय भाऊ, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार संजय भाऊ, जय माता दी. जय माता दी संजय भाऊ. राधे राधे, जय श्री कृष्ण. राधे राधे, जय श्री कृष्ण. छान चालू ठेवा ताई. ओके, धन्यवाद. संजय भाऊ, तुमचा लाईव्ह किती वाजता आहे? आज घेणार आहात का? बिनधास्त चालवा ताई. ओके संजय दादा. कना भाई, काना भाई, राधे राधे. Sitaram Sitaram, Radhe Radhe. Like done, thank you, धन्यवाद. जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हर महादेव. सगळ्यांना आदराने बोला बोलवा लाईव्हवर. ओके संजय भाऊ, सगळ्यांना बोलवेल. अजून म्हणजे थोडीफार सवय होत चालली आहे बोलायची, थोडं थोडं जमायले. माझा तो चॅनल बंद केला ताई. हो, मी लाईव्हला होते संजय भाऊ तुमच्या दुपारी. मी हे तुम्हाला सबस्क्राईब पण केलेलं आहे मी या नवीन चॅनलला आणि एक कमेंट पण सोडलेली आहे मी. हो हो, ह्या आय डीवर मी जाऊन तुमचा एक व्हिडिओ पण पाहिलेला आहे. धन्यवाद संजय भाऊ. आकाश देशी ब्लॉग्स, आकाश पंडितजी, दबंग अयोध्या यू पी विचाईस मलकापूर. आकाशजी धन्यवाद तुमचं माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आपका स्वागत है मेरे लाईव्ह में. प्लीज़ लाइक डन करिए आकाश जी. Thank you.
Light बंद कर, लाईट क्लिअर.
फक्त स्त्री आहात, धैर्य ठेवून हाताळा चॅनल. ओके संजय भाऊ, thank you सांगितल्याबद्दल. संजय भाई, संजय भाऊ, सांगितल्याबद्दल धन्यवाद. खूप चांगली माहिती दिली तुम्ही. बेस्ट ऑफ लक ताईसाहेब, धन्यवाद. सुनीताताई, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार सुनीताताई आपलं. लाईक डन नऊ, thank you सुनीताताई. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. जेवण झालं का सुनीताताई आणि संजय भाऊ तुमचं? का नाही, आपके शॉर्ट्स व्हिडिओ बेस्ट है. ओके ओके, धन्यवाद. Thank you Kanabai, आपके शॉर्ट्स व्हिडिओ बेस्ट है, thank you. Gym G journey to success. जिथे हिंमत कमी पडेल तिथे माझ्या शब्दांना आठवण करा. ओके ओके, तुमचे मी व्हिडिओ पाहिलेले आहेत, खूप छान आहेत, छान केले होते तुम्ही आणि मी आठवण पण ठेवेल भाऊ. सुनीता ताई, जेवण झालं ताई? ओके ताई, धन्यवाद ताई. पाऊस कसा आहे तिकडे? संजय दादा नमस्कार म्हणत आहेत सुनीता ताई. संजय दादा, चला मी माझा परिवार वाढवतो, येत राहील. ओके संजय दादा, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुनीताताई नमस्कार, तर नमस्कार सुनीताताई, सादर नमस्कार करत आहे संजय भाऊ. कुठं गेली? सुनीताताई, संजय दादा, मी जॉईन करते तुम्हाला. प्रवास मोठा आहे, थोडे कष्ट करावे लागतील. हो दादा, काही होत नाही कष्ट, खूप लवकरात लवकर तुमचा प्रवास संपेल दादा. तुमच्या मेहनतीला यश मिळेल, लवकरात लवकर यश मिळेल तुमच्या मेहनतीला. काय झालं दादा? सुनीताताई, काय झालं दादा? दादाचं चॅ चॅनल बंद झालेलं आहे.
का ताई? काही माहिती नाही. मी थोडा वेळ दादाच्या लाईव्हला होते. मला काही तेवढी माहिती नाही. फक्त एवढंच कळालं की दादाचं चॅनल बंद झालं आहे आणि कशामुळे झालं, काय झालं ते माहिती नाही मला पण. पण मी राणीताईच्या दुपारी लाईव्हला आले होते तेव्हा पण ताईनं सांगितलं आणि संजय भाऊची कमेंट्स होती राणीताईच्या लाईव्हला, तेव्हा मी जॉईन केले संजय भाऊला. पण त्यांनी ह्या I D journey to success he I D चालू केलेली आहे संजय भाऊनी.
कोई जादू किया है क्या? उसे गैंग में शामिल क्यों किया?
ए, तुम लोग लाखों कमाने के लिए काम करते हो और मैं लाखों का काम करता हूँ। वो जो धुआं फेंक रहा है ना, उसमें उसका लक्ष्य दिखाई देता है। देखा ना? देखो।
बापरे, अवघड झालं. हो, खूप अवघड झालेलं आहे ताई. पण सरांनी, संजय भाऊनी डबल पुन्हा चालू केलेला आहे. हो, टी व्हीचा आवाज एकदमच वाढला, टी व्हीचा आवाज. सुनीताताई, सर संजय भाऊच्या या आय डीवर तुम्ही जाऊन एक संजय भाऊने एक शॉर्ट टाकलेला आहे, एक शॉर्टचा व्हिडिओ छोटासा, त्याच्यावर जाऊन तुम्ही संजय भाऊला जॉईन करू शकता. कॉपीराईट गेली, कॉपीराईट गेली म्हणजे सुनीताताई काय म्हणत आहे तुम्ही? बरं ताई करते. ओके. मला ताई म्हणत जाऊ नका, मी छोटी आहे. सुनीता ताई, तुम्ही मला ताई म्हणू नका, फक्त सविता म्हणलं तरी चालेल मला. कॉपीराईट येईल. ओके ताई, समजलं समजलं समजलं. ओके ताई, ताई म्हणू नका मला, ताई म्हणू नका, फक्त सविता म्हणलं तरी चालते. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कृपया करून कमेंट्स चालू राहू द्या आणि लाईक डन करा. धन्यवाद सगळ्यांचं. आप सभी का स्वागत है मेरे लाइव में. राधे राधे, जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हर महादेव.
सविता, मग काय जेवण केलं? हां, असं हे पटलं बघा. जेवण केलं आहे आम्ही, आलूची भाजी, पोळी, भात. तुम्ही काय केलं जेवण? भरीत भाकर, भरीत भाकर खूप छान, खूप छान. मस्त लागते. हा, छान लागते, एकदम भारी. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्री कृष्ण, राधे राधे. जय श्री कृष्ण, राधे राधे. हर हर महादेव. सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा माझ्याकडून. आप सभी को नवरात्री की शुभेच्छा. मला खूप आवडतं असं का? नाही, छान टेस्ट लागते मस्त भरीत वांग. आणि चुल चुलीवर ठेवल्याच्या चुलीवर म्हणजे चुलीमध्ये टाकल्याच्या नंतर इंगळावर एकदम एक नंबर भारी लागते बघा भरीत. Thank you. Har Har Mahadev. Support your comment. Thank you Sunita ताई, thank you. Har Har Mahadev, Radhe Radhe. Jai Shri Krishna, Radhe Radhe. Jai Shri Krishna, Radhe Radhe. Har Har Mahadev. Radhe Radhe. Jai Shri Krishna, Har Har Mahadev. Jai Shri Krishna, Radhe Radhe. चला मग, चल मग, बाय, शुभरात्री. ओके ताई, शुभरात्री. पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. ओके ताई, करा आराम. मी पण आता थोड्या वेळानं बंद करते माझी लाईव्ह. जास्त वेळ ठेवत नाही आहे मी. हाय म्हणत आहेत. Okay, thank you, thank you support your thank you Sunita ताई. माझं पण आता पॅक संपलेला आहे, डाटा पॅक. मी पण बंद करते थोड्या वेळानं.
Thank you, thank you सुनीताताई, thank you, thank you.